बे पोट्ट्यांनो, आजपासून मी नवीन शिक्षक तुमच्या शाळेमध्ये आलो, मला त्रास नको द्या.
हो जी गुरुजी, कोणता विषय शिकवाल जी तुम्ही?
हां, आजपासून मी तुम्हाला गणित आणि भूगोल शिकवेन, ठीक आहे?
का म्हणजे सर, इतिहास नाही शिकवा का?
नाही, मला नाही शिकवता इतिहास.
मग नाही शिकवता येत तर मग कायले मास्तर झाले? पगार तर फुल घेता ना.
बे पोट्ट्या, जास्त शहाणपण करतेस का बे? देव का बे तुला बत्ती?
हां बे, किती पोरं आल्या बे, गिनती करा बरं.
एक मास्तर माझा लेक, दोन तुझ्या पोरीला करतो फोन, तीन तुझ्या गाणीला टोचली पिन, चार तुझ्या पोरासून झाला प्यार, पाच माझ्या पाटील लागली मोठी खाज.
काहून बे पोट्ट्यांनो, तुम्हाला का मजाक वाटली का बे? हां, ए पोट्टे, तुला खाज लागली तर खाजव ना, येते काय सांगतेस खाजव लागली म्हणून. हे भोशे पोरं मला का समजते? माझी काही किंमत आहे का नाही? एक जण म्हणते एक मास्तर माझा लेक, दुसरा म्हणते तुमच्या गांडीले टोचीन पीन, <laughs> तिसरा म्हणते तुमच्या पोराले पटवीन. हे देवा, हे देवा परमेश्वरा विठ्ठला, कोठे आणून ठेवलात रे हे बदमाश पोरं. हे देवा, मी लवकरात लवकर या शाळेतून बदली काढतो. हं. नाही रे बाप, कोणत्याही शाळेत जायच्या अगोदर पाच सहा दिवस त्या शाळेमध्ये जायचं, त्या गावामध्ये जायचं, नंतरच त्या शाळेमध्ये जावाचा की नाही जावाचा तो विचार करायचा. असा एकदम येऊन अशा बदमाश पोट्याची काही खरा नाही रे बाबा. असे दलिंदर पोरं नाही पाहिलो रे बाप. वा पेंटर वा, किती छान शब्दात तू इथं लिहून ठेवला आहेस, पण तू जे लिहून ठेवला आहेस तेच या वर्गामध्ये नाही आहे. तुझ्या पेंटिंगचे एकही पैसे तुला मिळणार नाही. <laughs> हे देवा, तू कोणती अक्कल देऊन यायला पैदा केलास रे दलिंदर पोरं, दलिंदर पोरं.
Good morning sir.
हे शाळेत याची वेळ हो का रे बापू?
तुम्हाला काय करायचं आहे जी, पगार भेटेन तुम्हाला, आम्ही कधीच येऊन.
का भोसडीचे पोरं हे बनणार आहेत चोरं आणि बनतो म्हणतायत मोठ्यानं मिनिस्टर. कोणत्या रंगाचे दिवे लावणार आहेत हे पोरं आणि कोणत्या नाकानं मिनिस्टर बनतो म्हणते? का होईल या पोरांचा भविष्य? बहुत खराब दिसत आहेत यांचे दृश्य. मान सन्मान आले यायनं करून टाकले आहेत अदृश्य. हे एक प्रकारचे आहेत राक्षस. कशी तरी हिंमत करून जाऊन पाहतो वर्गामध्ये.
अजी गुरुजी कुठं गेले होता जी? अच्छा टाइमपास करत शिकवाल तर कसा होईल जी? हा आता एका पिरियडचे किती मिनिटं वाया गेले? हा हा किती मिनिटं वाया गेले?
हो, दहा मिनिटं वाया गेले. अबे वा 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 पोट्ट्यांनो, दलिंदर पोट्ट्यांनो, अं? उलटा चोर कोतवाल को डाटे अशी गोष्ट आहे तुमची. भोसडीच्यांना तुम्हीच मस्त्या कराल ना, मला शिकवाल का बे?
हा तर तुम्हाला समजायला पाहिजे ना, पोराला शिकवायचा का तिकडे बाहेर बाहेर जाऊन असा टाइमपास करायचा?
अबे तुम्ही मला जास्त त्रास नको द्या, हेडमास्तर करत चालला जातो मी. माझी काही ठेवल्याच नाही बे तुम्ही.
का ठेवायचा आहे? अबे बाहेरच्या भीतीवर काय लिहिलं आहे? शिक्षकाचा मान ठेवा. अबे तुम्ही ठेवता का बे?
तो पेंटर चुती आहे.
हो हो, तो लिहणारा चुती आहे.
हो बे, तो लिहिणारा चुती आहे ना, तुम्ही हुशार आहे. वा वा वा. ते काही नाही, उद्या मिटिंगच भरवतो ना, तुमच्या मायबापाला बोलवतो ना, तुमचे सगळे नाही का घराने सांगतो ते ते पुरी बदनाम करून ठेवल्या बे माझी.
बरं सर, आता आम्ही चांगले वागतो, फक्त आमच्या प्रश्नाचे उत्तर द्या काही.
हां विचारा बे.
सर, आपल्या गावून चंद्र जवळ आहे की चायना जवळ आहे?
चायना जवळ आहे.
चूक आहे, चायना जवळ असतात आमच्या गावून दिसला नसता का? चंद्र जवळ आहे म्हणून दिसते तो. काही सांगता का जी? समजे नाही तर कायले मास्तर झाल्या तुम्ही, फुकटचा पगार घेता फक्त.
वा बे चुते आहे वा.
सर माझा एक प्रश्न आहे, वीज चमकल्यावर उजेड काऊन पहिले येते ना आवाज काऊन कडाडणारी मग मागून येते, सांगा बरं.
हा तर सोपा आहे बे, प्रकाशाचा वेग ध्वनीच्या वेगापेक्षा जास्त आहे म्हणून उजेड आपल्याला पहिलं दिसते ना ध्वनी मागवून येते.
तसं नाही सर, आपले डोळे समोर आहेत ना कान माग आहेत, त्याच्यामुळे नाही का उजेड आपल्याला लवकर दिसते ना आवाज अं, नंतर ऐकू येते असं पा.
वा रे पठ्ठ्या. सर माझा एक प्रश्न आहे, आमंत्रण आणि निमंत्रण याच्यामधला फरक सांगा. अबे हे काही प्रश्न होत का बे?
सर डायरेक्ट सांगा नाही माहित आहे म्हणून.
हा तर तुला माहीत आहे?
हो, आंब्याच्या झाडाखाली जो देतून तो आमंत्रण आणि निंबाच्या झाडाखाली देतून तो निमंत्रण, बस झाला.
सर माझा एक प्रश्न आहे, जर माझ्या बापानं हजार रुपये तुमच्याकडून मागलं दहा टक्के व्याजानं दहा दिवसासाठी, तर तो किती रुपये तुम्हाला परत करल?
सोपा आहे बे, एक हजार शंभर रुपये.
नाही सर, चुकला. चूक सर, माझा बाप पैसेच तुम्हाला वापस नाही करल.
काऊन बे, तुझ्या बापाला गणित नाही समजाय का?
नाही, माझा बाप कसा आहे तुम्हाला नाही समजे. सर माझा एक प्रश्न आहे, जर रावणानं विभीषणाला बिडीचा पॅकेट मागलं तर मग रावण तो वापस करल का त्याचा?
हो करल ना बे, काऊन नाही वापस करल?
नाही करल, कारण रावणाला दहा तोंड आहे तर दहा तोंडही ते बिडी पेऊन टाकतील, कसा वापस करणार आहे मग?
अबे तुम्ही एवढा दिमाग कसा लावता बे? एवढा दिमाग अभ्यासात लावत जा ना बे, तुमचा भला होईल ना. अबे बाबासाहेब आंबेडकरनं का म्हणलं नाही, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे ना, जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
हो जी सर, एका महान संतानं म्हणलं नाही का म्हटलं नाही, मुलं हे देवाघरचे फुलं राहतात, त्यांचा जो लाड करल त्याचा भला होईल.
थांब बाबे, उद्या तुमच्या मायबापाला बोलवतो. थांब बाबे, कसा हो तुमचा तर.
सर बोलवा, आम्ही कोणाच्या बापाला नाही भेऊन.
मग माझ्या आईला बोलवतो.
बापाला नाही भेऊन तर मायाला भेवतो.
अबे तुम्ही कधीच नाही सुधरा, सगळा तमाशा करून ठेवलाय माझाही, आपल्या मायबापाचाही ना सप्पा शाळेचाही तमाशा करून ठेवला. तसे सुधरा ना बे, थोडेसे शिका ना, थोडेसे समोर जा ना.
सर जास्तही समोर नाही जायचा, समोर गड्डा बिड्डा असेल ना माणूस पडून जाते.
हो सर, मग गड्ड्यात पडल्यावर मार लागते. हो सर, मग मार लागल्यावर नाही का मग बाम लावा लागते. हो सर, मग बाम घेवासाठी पैसे लागते.
हो सर, मग पैसे कमासाठी कामावर जावं लागते. हो सर, मग कामावर जायसाठी शाळेत सुट्टी मारा लागते.
आणि सुट्टी मारासाठी तुम्हाला तजवा लागते.
तुम्हाला तर जाऊ लागा, मग तुम्ही म्हणता उद्यापासून शाळेत नको या.
देवा गा.
सर तुम्ही लढा नको, पहिलं माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
मी विचारतो आधी प्रश्न. सर कोंबडी आधी की अंडा आधी?
सर कोंबडी आधी. सर अंडा आधी. सर कोंबडी आधी.
नाही जी सर, अंडा आधी.
कोंबडी, अंडा.
नाही कोंबडी.
बे का हो बे तुमचा अंडाकडी अंडाकडी करत आ?
सर चूक बोलला तुम्ही, आम्ही अंडा कोंबडी अंडा कोंबडी म्हणत आहोत.
बे हराम खोराय वा चुती आहे वा, दिमाग खराब कराय बा तुमच्या आजाची कडी.